अखेरकार अल्लू अर्जुन पुन्हा वादाच्या भोवऱ्यात का? पुष्पा टूच्या रिलीजच्या आदल्या दिवशी एक गडबड, एका महिलेचा मृत्यू आणि अल्लू अर्जुनवर गुन्हा दाखल.
In the remand report, second page, at the time they mention the drastic incident occurred on Sandhya seventy having so much capacity. After two sentences, they say later on about nine forty, the
परंतु ही तर केवळ सुरुवात आहे. त्याच्या जीवनातील वादांचे एक मोठे फैसल करताना त्याचे चाहते आणि विरोधक किती चांगले रंगत आहेत ते पहा. आणि हो, पवन कल्याणपासून ते हिंदूंच्या भावना दुखावण्याच्या आरोपापर्यंत अल्लू अर्जुनने त्याच्या करिअरमध्ये किती वाद उचलले आहेत हे जाणून घेऊया. अल्लू अर्जुनचा बेचाळीसावा वाढदिवस आणि पुष्पा टूचा पहिला टीझर यामुळे सुरुवातीला प्रेक्षकांमध्ये मोठी उत्सुकता निर्माण झाली. पुष्पा टूमधील त्याचा साडीमधील लुक आणि त्याचा आगळीकृत स्टाईल हे त्याच्या चाहत्यांसाठी चर्चेचा विषय ठरेल. याचवेळी नोव्हेंबर महिन्यात झालेल्या ट्रेलरमधील पुष्पा को नॅशनल खिलाडी समझे क्या, ये तो इंटरनॅशनल है या डायलॉगमुळे चाहत्यांची अपेक्षा आणखीनच वाढली. मात्र पुष्पा टूच्या प्रदर्शनाआधी प्रीमियर शो दरम्यान घडलेल्या दुर्घटनेमुळे अल्लू अर्जुनला मोठ्या वादाला सामोरे जावे लागले. हैदराबादच्या थिएटरमध्ये अचानक आलेल्या अल्लू अर्जुनमुळे चाहत्यांमध्ये चेंगराचेंगरी झाली. यात एका महिलेचा मृत्यू तर तिच्या मुलाला गंभीर दुखापत झाली. या घटनेमुळे अल्लू अर्जुन विरोधात या घटनेमुळे अल्लू अर्जुन विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आणि त्याला अटकही झाली. जरी त्याला जामीन मंजूर झाला असला तरी हा वाद त्याच्या कारकिर्दीवर डाग ठरला. याआधीचे वाद पाहता त्याच्या चेपानू ब्रदर वक्तव्यामुळे आणि पवन कल्याण विरोधात प्रचारामुळे तो टीकेचा धनी झाला होता. दुव्वाडा जगन्नाधाम चित्रपटातील काही दृश्यांमुळे आणि गाण्यांमुळे धार्मिक भावना दुखावल्या गेल्या. सारईनाडू चित्रपटाच्या कथेसाठी परवानगी न देण्याचा वाद, नशेत गाडी चालवण्याच्या आरोपामुळे तो वादही सापडला होता. याच्यावरून असे कळते की अल्लू अर्जुन हा फक्त स्टायलिश स्टार म्हणून ओळखला जात नाही, तर त्याच्या प्रेक्षकांवर असलेल्या प्रभावामुळे तो कायम चर्चेत राहतो. मात्र त्याच्या कारकिर्दीतून मिळालेल्या यशासोबत वादाचीही सोबत त्याला मिळाली आहे. पुष्पा टूच्या यशामध्ये ही वादग्रस्त पार्श्वभूमी त्याच्या चाहत्यांसाठी कितपत महत्त्वाची ठरते हे पाहणे उत्सुकतेचे ठरणार आहे. अल्लू अर्जुनचा वाढदिवस, त्याच्या स्टाईलचा प्रभाव, पुष्पा टूचा ग्लॅमर आणि वादग्रस्त घटनांची मालिका या सगळ्यांमध्ये तो लोकांच्या मनावर राज्य करत राहतो. पण या वादामधून त्याने घेतलेले धडे आणि यशाचा त्याने केलेला उपयोग ही त्याची खरी ताकद ठरते. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.